गँगस्टरवर कंट्रोल ठेवण्यासाठी पुण्याचे नूतन पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे ॲक्शन मोडमध्ये आले आणि इथे नामचीन गुंडांची ओळख परेडच घेण्यात आली. गजा मारणे, बाबा बोडके, निलेश वायचळ यासह रेकॉर्डवरील मोठे गुंड पोलीस आयुक्तालयात हजर करण्यात आले. एक नाही, दोन नाही, तर तब्बल दोनशे ते तीनशे गुंड एका लाईनीत उभे करण्यात आले आणि सुरू झाली ती ओळख परेड. प्रत्येकाची फाईल ओपन, कोण किती पाण्यात, कोणाच्या कुठल्या हालचाली, कुठल्या गुंडाचे कुठले उद्योग. डॅशिंग पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी एका झटक्यात सगळ्याच गँगस्टरला झटका दिला.
आणि पुन्हा ते इकडं कोथरूड कॉन्ट्रॅक्टमध्ये राहिला, तुला वाटलं मी बाहेर आलोय, तर ती सोडून दे विषय.
विषय सोडायचा आता.
समजलं का तुला?
ऑलरेडी तक्रारी यायला लागलेल्या आहेत तुझ्या. लोणी काळभोर पासून त्याचं चालू आहे.
अय, तुझं काय चाललंय? तिकडे सर, तिकडे तू, इकडे इकडे इकडे. काय चाललं तुझं आता? काय करत होता? काय करत होता मग?
हे बघ,
ते कानातलं बिनातलं काढून टाक आणि जर का रील बिल दिसते.
ते तुझं हे तुझ्यावरती सर्वेलन्स आहे हा टिप्या.
तुझी जबाबदारी आहे. परत दिसते ते सगळे कोणासोबत आहे?
हे वेगळी गँग आहे, हे ह्याच्या ह्याची गँग आहे, सगळे गुंड लढले.
तुझ्यावरती लक्ष आहे, लक्षात राहू दे, तू सांभाळून राहा.
कुठली आहे?
हे आपले याच्यातले ना खडा.
खडा खडा.
काय विषय काय मेन तुम्हाला सांगायला पाहिजे, लक्षात ठेव. ते रील्स बिल्स मागाशी सांगितलेलं आहे ना, बिलकुल काय टाकाय नाही रील्स बिल्स काय. आम्ही भाई आणि आम्ही नानापेठची कंपनी, आमची कंपनी, ए कंपनी आणि बी कंपनी, तसलं काय टाकाय नाही, लक्षात ठेव.
दोन मिनिटं जरा आम्हाला सूचना द्या जरा व्यवस्थित जरा. त्याचबरोबर तुम्ही काय हे गुन्हेगाराचं उदात्तीकरण करणारे जे काही व्हिडिओ बनवता आणि रील्सला टाकता, इन्स्टाला टाकता, व्हॉट्सअपला टाकता, स्टेटस ठेवता, ते तुम्ही ठेवायचे नाहीत. आणि त्याचबरोबर तुमचे कुठलेही गुन्हेगाराचे उदात्तीकरण करणारे व्हिडिओ हे अजिबात शेअर नाही झाले पाहिजेत. जर ह्या गोष्टी बेकायदेशीर झाल्या तर त्याला तुमच्यावरती एकशे सात सीआरपीसी, एकशे दहा आहे, तुमच्यावरती तडीपारी आहे, एमपीडी आहे. वेळप्रसंगी जर तुम्ही तसा गुन्हा केला तुमच्यावरती मोक्काप्रमाणे पण कायदे कायदेशीर कारवाई होईल.
अशी कारवाई अलीकडं पाहायला मिळाली नव्हती. पुणे परिसरात गुन्हेगारीवर यामुळे वचक बसेल, गुंडांवर दरारा निर्माण होईल अशी खात्री वाटत असल्यानंच पुणेकरांनी याचं स्वागतच केलं. इकडे पोलीस आयुक्त अमितेश कुमार अशा कारवाईनं चांगलेच चर्चेत राहिले. यापूर्वी अमितेश कुमार यांनी सोलापुरात देखील आपलं कर्तव्य पार पाडलं होतं, याचाही उल्लेख करणं महत्त्वाचं ठरतं.